की ज्या कारणासाठी आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये गेलो आणि सुप्रीम कोर्टामध्ये आमची मागणी अशी होती की शेड्यूल 10चं उल्लंघन झालं म्हणून यांना अपात्र करा आणि माननीय सुप्रीम कोर्टाने माननीय अध्यक्षांकडे याबाबतचा निर्णय सोपवला आणि माननीय अध्यक्षांनी आज जो निर्णय दिला तो म्हणजे 9 महिने जर आपल्याला या सगळ्या याचिका खारिज करायच्या होत्या तर 9 महिने का घेतलेत? आणि दुसरं असं आहे की लोकशाहीचा गळा घोटलेला आहे. शेड्यूल 10 हे जर या लोकशाहीमध्ये घटनेमध्ये महत्वाचं असेल तर मग ज्यांनी गद्दारी केली, ज्यांनी पक्षविरोधी कृत्य केलं त्यांना डिस्क्वालिफाईड करायला पाहिजे होतं. आज त्यांनाही डिस्क्वालिफाईड केलेलं नाही आणि आमच्या 14 लोकांना देखील आमची आमदारकी शाबूत ठेवली आहे. याचा अर्थ काय? Maharashtra च्या जनतेने नेमकं समजायचं काय? आणि म्हणून ज्यांनी पक्षविरोधी कृत्य केलं त्यांना डिस्क्वालिफाईड करायला पाहिजे होतं. सुप्रीम कोर्टाने हे सगळं सांगितलेलं आहे, त्याच्या विरोधात जाऊन आज अध्यक्षांनी निकाल दिला. हे Maharashtra च्या राजकारणामध्ये आणि या लोकशाहीला घातक आहे, हे दुर्दैवी आहे.
म्हणून भरतशेठ गोगावले यांचा व्हीप मान्य करण्यात आला.
आज असं आहे की अध्यक्षांनी दिलेला निर्णय जो आहे त्या निर्णयाबद्दल जसं दानवे साहेब म्हणाले की लोकशाहीचा गळा घोटलेला आहे आणि लोकशाही या देशामध्ये अजून कायम आहे हे सांगण्यासाठी या निर्णयाच्या विरोधात सुप्रीम कोर्टात जाऊन लोकशाहीच्या हितासाठी, लोकशाही मूल्य जपण्यासाठी आम्हाला त्या ठिकाणी जाऊन न्याय मागायला लागेल. निश्चित सुप्रीम कोर्टामध्ये गेल्यानंतर याच्यावर निश्चित न्याय मिळेल असा विश्वास आम्हाला.
ठाकरे गटाचाही एकही आमदार आज अपात्र ठरला नाही असं सुद्धा निकाल आला.
अरे दोन्ही बाजूला तुम्हाला अपात्र करायचा नव्हता, निर्णय द्यायचा नव्हता, पक्ष ठरवायचा होता, मग 9 महिने का घेतले? 9 महिने विधानसभेच्या कामकाजातला वेळ घेतला, या ठिकाणी आमचा वेळ घेतला, Maharashtra जनतेला टांगणीवर ठेवलं. नेमकं केलं काय, कशासाठी केलं? मग टाइमपासच म्हणायचं ना याला.